सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातून. कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्थेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सहकार क्षेत्रात येवला तालुक्यात अग्रगण्य असलेली कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था ही सतत अवर्गात असून संस्थेचा कारभार अतिशय शिस्त पद्धतीनं सुरू आहे. या पतसंस्थेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा येवला शहरातील मनमाड रोड येथील सूर्या लॉन्समध्ये संपन्न झाली. संस्थेच्या सर्व सभासदांना या सभेचं निमंत्रण देण्यात आलं होतं. या ठिकाणी सन 2023-24मधील सर्व कारभार सभासदांसमोर ठेवण्यात आला. तसेच सर्व सभासदांना 12 टक्क्यांचा डिव्हिडंड वाटप देखील करण्यात आला. यामुळे सभासदांमध्ये आनंदाचे वातावरण होते. संस्थेच्या प्रगतीसाठी संचालक, सभासद तथा संस्थेचे कर्मचारी मिळून सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहन माजी आमदार मारुतराव पवार यांनी याप्रसंगी बोलताना केले. व्यासपीठावर chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK Kale, प्रभारी मॅनेजर अनिस तांबोळी यांच्यासह सर्व कार्यकारी संचालक संभाजी पवार व संस्थेचे सर्व संचालक, सभासद उपस्थित होते.
आज कैलासवासी नारायणराव पवार सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली आहे.
SK9 Yeola न्यूजसाठी दर्शन खिल्लारे, येवला.
बहुसंख्य सभासद हजर आहे. विविध विषयावर सभासदांनी चर्चा केली आणि सभेनंतर स्नेहभोजनाचाही कार्यक्रम असल्यामुळे आहे. सर्व सभासदांना 12 टक्क्यांचा डिव्हिडंड देण्याचं निश्चित झालं आहे. सहकारी संस्थाचा वर्ग अ वर्ग आहे. गरज आहे का? नारायणराव पवार पतसंस्था आज संस्थेने 36 वर्ष पूर्ण केले. सुरुवातीपासूनच संस्थेला अ वर्ग मिळत आलेला आहे. संस्थेचं काम अतिशय उत्तम असल्यामुळेच अ वर्ग मिळाला. सभासदांनी सुद्धा विविध योजनेचा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी सभासदांनी तत्परतेने पतसंस्थेशी संपर्क साधावा. पतसंस्थेची विश्वासार्हता वाढेल यास मदत करावी. पतसंस्थेचं काम अतिशय उत्तम असल्याने मी अतिशय समाधानी आहे.
सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै.नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै.नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला.